नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण देवींद्र फडणवीस साहेब यांनी कोणकोणती घोषणा केली आहे, कार्यक्रमामध्ये त्यांनी काय लाईव्ह निर्णय घेतले आहे हे आपण बघणार आहोत. बघा, काल 28 फेब्रुवारी 2025 रोजी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि भाजपचे नेते देवींद्र फडणवीस यांनी शेतकऱ्यांसाठी मोठ्या घोषणा केल्या. मित्रांनो, मोठ्या मोठ्या घोषणा इथे करण्यात आलेल्या आहेत. त्यावेळी किसान सन्मान योजनेच्या 19व्या हप्त्याबद्दल ते बोलले. या कार्यक्रमाचे आयोजन महाराष्ट्रातील विविध शेतकऱ्यांसाठी करण्यात आले होते आणि या कार्यक्रमात शेतकऱ्यांसाठी हितासाठी महत्त्वाची घोषणासुद्धा केली गेली. मित्रांनो, काल नुकताच कार्यक्रम घेण्यात आला होता. त्याच उपमुख्यमंत्री आणि बघा भाजपचे वरिष्ठ नेते देवींद्र फडणवीस साहेब यांनी काही महत्त्वाचे निर्णय घेतले. यात ते किसान सन्मान योजनाचा जो 19वा हप्ता आहे याबद्दल ते बोलले. आणखीन या कार्यक्रमाच्या सुरुवातीला बघा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदन करण्यात आले आणि नंतर देवींद्र फडणवीस साहेब यांच्या उपस्थितीत शेतकऱ्यांचे जे अडचणी आहे हे सोडवण्यात आले. त्याच त्यांनी जो पहिला मुद्दा उचलला तो म्हणजे किसान सन्मान योजनेचे 19व्या हप्त्याची घोषणा. मित्रांनो, आता नुकतेच किसान सन्मान योजनेचे 2000 रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात आलेले आहे. आता यावेळी देवींद्र फडणवीस काय बोलले हे आपण इथे बघूया. देवींद्र फडणवीस यांनी मोदींजी जेव्हा किसान सन्मान योजना सुरू केली तेव्हा काही लोकांनी त्यावर टीका केली. मात्र आता ही योजनामुळे शेतकऱ्यांच्या मदतीसाठी मोठी भूमिका सापडली आहे. शेतकऱ्यांच्या अडीअडचणीच्या काळात किसान सन्मान योजना ने खात्यात थेट पैसे जमा करण्यात येत आहे, ज्यामुळे त्यांच्या जीवनात सुधारणा होत आहे, असे फडणवीस म्हणाले. मित्रांनो, किसान सन्मान योजनेचे पैसे तुम्हाला आलेच असेल खात्यात 2-2 हजार रुपये 19वा हप्ता आणि त्याबद्दलसुद्धा देवींद्र फडणवीस साहेब बोललेत. आणखीन त्यांनी दुसरा मुद्दा जे दुसरी जी घोषणा आहे हे कोणत्या योजना आहे, महाराष्ट्रातील नमो किसान सन्मान योजना. महाराष्ट्रातील नमो किसान सन्मान योजनाबद्दल सुद्धा ते बोलले कार्यक्रमात. त्यात काय बोललेत बघूया आपण इथे. बघा, महाराष्ट्र सरकारने देखील या योजनेची एक अंगीकृत आवृत्ती म्हणजेच नमो किसान सन्मान योजना. मित्रांनो, ही जी योजना आहे, या योजनेचं नाव आपल्या महाराष्ट्रात नमो किसान सन्मान योजना म्हणून असं ओळखलं जातं. याबद्दल देवींद्र फडणवीस साहेब यांनी सांगितलं आहे की ही जी योजना आहे हे मोदीजींनी 6,000 रुपये दिल्यानंतर महाराष्ट्र सरकार देखील 6,000 रुपये देत आहे. लवकरच या रकमेत आणखीन वाढ केली जाईल. मित्रांनो, नमो किसान सन्मान योजनेच्या अंतर्गत तुम्हाला 6-6 हजार रुपये मिळत असतात. मात्र आता आणखीन जास्त यात वाढ होईल असं देवींद्र फडणवीस साहेब म्हणाले या कार्यक्रमात. आणखीन त्यांनी म्हणाले की 15,000 रुपये मिळतील, यामुळे शेतकऱ्यांना आर्थिक आधार मिळणार आहे. मित्रांनो, आता तुम्हाला 6,000च्या ऐवजी ते 15,000 देण्यात येतील. आणखीन त्या बोललेत बघा, दुसरा मुद्दा त्यांनी उचलला जलसंधारण आणि शेतकऱ्यांसाठी योजनेचे कार्य. मित्रांनो, देवींद्र फडणवीस यांनी सांगितले की शेतकऱ्यांच्या जो पाणी पुरवठ्यासाठी जलयुक्त शिवार योजना आणि बळीराजा जलसंवर्धन योजना कार्यान्वित केल्या आहेत. मित्रांनो, जलसंधारण आणि शेतांच्या कार्यासाठी हे दोन योजना आहे, जलयुक्त शिवार आणि बळीराजा जलसंवर्धन योजना ही कार्यरत योजना आहे असं त्यांनी सांगितलं. यामुळे विदर्भ आणि मराठवाडा भागातील शेतकऱ्यांना मोठा फायदा झाला आहे. त्याचप्रमाणे विदर्भात 25,000 कोटी रुपयांची 89 जलसंधारण प्रकल्प पूर्ण झाले आहेत. मित्रांनो, शेताच्या कामाकरिता ही योजना आहे जलयुक्त शिवार आणि बळीराजा जलसंवर्धन योजना. या योजनेचा तुम्ही नक्कीच फायदा घ्या. अशा प्रकारे आणखीन काही योजना आहे ते त्या योजनेचा व्हिडिओ आपण घेऊन येणार आहोत लगेच उद्या. आणखीन काही योजना त्यांनी घोषणा केलेली आहे ते सुद्धा आपण उद्याच्या व्हिडिओत बघणार आहोत. धन्यवाद.